सोन्याच्या दरानं आज ऐतिहासिक उच्चांक गाठलाय. Kolhapur आत आज एक तोळे सोन्याचा दर एक लाख तीन हजार पाचशेवर गेलाय, तर चांदीचा प्रति किलो दर एक लाख एकोणीस हजार इतका झालाय. वायदे बाजारातील घडामोडी, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांचं अनाकलनीय धोरण यामुळं सोन्या चांदीच्या दरात वाढ होतीये. भारतीय लोकांना सोन्या चांदीची भारी हौस. सण समारंभात दागिने घालून मिरवणाऱ्या भारतीय समाजात गुंतवणुकीसाठी सुद्धा सोन्याला प्राधान्य दिलं जातं. त्यामुळं भारतात नेहमी सोन्या चांदीची मोठी उलाढाल होते. आज भारतातील सोन्या चांदीचे दर एका नव्या उच्चांकावर गेलेत. चोवीस कॅरेट सोन्याच्या दहा ग्रॅमसाठी आज जीएसटीसह एक लाख तीन हजार पाचशे रुपये द्यावे लागत होते, तर एक किलो चांदीचा दर एक लाख एकोणीस हजार रुपये झालाय. अमेरिकेनं ठेवलेली कर मर्यादा, चीन आणि भारतासोबत केलेल्या व्यापार वाटातील आणि मजबूत डॉलर यामुळं भारतातील सोन्याच्या दरावर परिणाम होतोय. दोन हजार पंचवीस या वर्षात आत्तापर्यंत सोन्याच्या दरात सव्वीस टक्क्यांनी वाढ झाली आहे, तर औद्योगिक मागणी वाढत असल्यानं चांदीचा दरही झपाट्यानं वाढतोय. लवकरच चांदी सव्वा लाखावर आणि सोनं एक लाख दहा हजारावर जाण्याचा अंदाज असून ही दरवाढ जाणून बुजून केली जातीये का अशी शंका सुद्धा व्यक्त होतीये.